काही दिवसांपासून सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक मराठा ओबीसी समाजामध्ये वाद लावण्याचं पाप करणारा, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्यावर लायकी सोडून, पातळी सोडून अत्यंत खालच्या पातळीवर टीका करणारा आणि स्वतःला ओबीसीचा नेता म्हणून घेत ओबीसीच्या टाळूवरचं लोणी खाणारा हा जो कोणी हाके आहे, या हाक्याचा निषेध करण्याकरता आज प्रातिनिधिक स्वरूपात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आंबेडकरी चळवळीतले आमचे सर्व सहकारी या ठिकाणी सकाळपासून आले. भिमराज सेनेचे संस्थापक आमचे मित्र राजूभाऊ थाटे हे सुद्धा या ठिकाणी एक पत्रकार परिषद आता मी बोलल्यानंतर घेणार आहेत. आमचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आम्ही जर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाला आमचा श्वास मानतो आणि जर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला फंडामेंटल राईट्स दिले असतील, याचा अर्थ असा आहे की इथं प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, इथं प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. आणि याच महाराष्ट्रामध्ये इथं पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा आम्ही सांगतो, त्या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक मराठा समाजाला टार्गेट करायचं, ओबीसी समाजाला भूलथाप द्यायची आणि मी कसा ओबीसीचा नेता आहे हे दाखवत असताना दुसरीकडे मात्र एकदम खालच्या पातळीवर टीका टिप्पण्या करून दोन समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत असतानाच स्वतः मागासवर्ग आयोगाचं पद गैरप्रकारे आपल्या पदरात पाडायचं, राजकीय दडपशाही करायची, कुठं कार्यकर्ते मॅनेज करायचे, कुठं विड्रॉल करायला लावायचा, कुठं तोडपाणी करायचं, अशा तोडपाणी बहादराला त्याची त्याच्यात जागा दाखवायला आज आम्ही हे आंदोलन या ठिकाणी करतोय. हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आंदोलन आहे. आंबेडकरी जनता ही जागरूक असते. आज आमचे सर्व सहकारी, भिमराज सेनेचे सर्व सहकारी यांनी सकाळपासून म्हटलं की आपण संध्याकाळी एकत्र येऊया आणि पुढची दिशा काय असेल ते या भिमराज सेनेचे प्रमुख राजीभाऊ ताटे आपल्याशी बोलतील.
गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केलं जातं. आपल्याला माहीत असेल, या महाराष्ट्रामध्ये शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना प्रमाण म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये जर कोणी राज्यकारभार करत असतील तर ते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे करतात. परंतु समाजातील काही विघ्न संतोषी लोक हे अजितदादा पवार व त्यांच्या पक्षात बदनाम करण्याचं काम करतात. आम्हाला आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडून खूप अपेक्षा आहे आमच्या समाजाच्या आर्थिक विकासासाठी, सामाजिक विकासासाठी. परंतु अशा प्रकारे बेजबाबदार वक्तव्य करणारा जो बोगस पदवीधारक आहे, एकतर त्याने मागासवर्गीय महा आयोगामध्ये शिरून बेकायदेशीररित्या समाजाचं कुठलंही काम न करता तो पडून गेलेला आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्याला या ठिकाणी चेतावणी देतो, जर का तुझी वायफळ बडबड तू थांबवली नाही तर महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यामध्ये तुला फिरू देणार नाही आणि तुम्ही दोन दिवसामध्ये आदरणीय अजितदादा पवार यांची माफी मागावी, नाहीतर भिमराज सेनेचे पक्षाचे कार्यकर्ते तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यांना झोडल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी लक्ष्मण हाके याला ताकीद देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
बोगस पदवी घेणाऱ्या त्या हरामखोर नालायकाचा निषेध असो, त्या बोगस पदवीधर नालायकाचा निषेध असो. विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, आदरणीय अजितदादा पवार आप आगे बढ़ो, आदरणीय अजितदादा आप आगे बढ़ो. जय भीम.